उजनी आणि वीर धरणातून सुमारे एक लाख सेहेचाळीस हजार क्युसेकचा विसर्ग सुरू असल्यानं या पावसाळी हंगामात चौथ्या वेळी भीमा नदीला पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. शहरातील व्यासनारायण अंबाबाई पटांगण झोपडपट्टीत पुराचे पाणी येण्याची शक्यता असल्यानं या भागातील सुमारे एक हजार नागरिकांना स्थलांतरित करण्याचं नियोजन प्रशासनानं केलं आहे. भीमा नदी धोक्याची पातळी ओलांडणार असल्यानं नदीकाठी नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. उजनी व वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधील सततच्या पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होतीये. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी उजनी धरणातून एक लाख सव्वीस क्युसेक तर वीर धरणातून सेहेचाळीस हजार सातशे साठ क्युसेक असा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे गुरुवारी दुपारी पंढरीत एक लाख एकाहत्तर हजार क्युसेक विसर्ग असेल, त्यामुळे पूर परिस्थिती असेल. भीमा नदीची पाणी पातळी वाढल्यानं शहरातील चंद्रभागा नदीकाठच्या भागातील नागरिकांना सुरक्षेबाबत दक्षता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. सुमारे एक हजार नागरिकांचं स्थलांतरण करण्यात आले असून आवश्यकतेनुसार बुधवारी रात्री अनेकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असल्याची माहिती मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी दिली आहे. प्रशासन तत्पर असून यंत्रणा सज्ज आहे. पाणी पातळी वाढत असल्यानं पंढरपूर तालुक्यातील आठ कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेलेत. पंढरपुरातील दगडी पुलावर पाच फुटांहून अधिक पाणी आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं नीरा व भीमा नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगण्यास सांगितलं आहे. पंढरपूर इथं बुधवारी दुपारी चार वाजता चंद्रभागा नदीतून बासष्ट हजार दोनशे सत्तेचाळीस क्युसेक्सनं पाणी वाहतंय. भीमा व नीरा नदीच्या खोऱ्यात घाटमाथ्यावर पावसाच्या प्रमाणानुसार व धरणात येणाऱ्या पाण्याची आवक लक्षात घेऊन निसर्गात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीपात्रालगत पूर परिस्थिती निर्माण होईल.